नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक, लोहमार्ग रेल्वे पोलीस पुणे मिरज, मुख्य अभियंता रेल्वे बांधकाम विभाग यांना लवकरच पत्र देऊन येत्या एक ऑक्टोबरला चिंतामणी नगरचा रेल्वे ब्रिज दोन्ही बाजूने सुरळीत चालू न झाल्यास एक ऑक्टोबरला सांगलीमध्ये सांगलीतील रेल्वे स्टेशनच्या मुख्यालयातील रेल्वे मास्तरच्या ऑफिसला कुलूप ठोकण्याचा इशारा दिला आहे, अशी माहिती मराठा स्वराज्य संघाचे राज्य प्रवक्ते माननीय संतोष पाटील यांनी दिलेल्या प्रसिद्धीपत्रकात म्हटलेलं आहे. चिंतामण नगरमधील रेल्वे ब्रिजला दिलेली मुदत संपलेली आहे. रेल्वे बांधकाम विभाग पूर्ण वेळकाढूपणा करत आहे आणि याला पूर्णपणे ठेकेदार आणि रेल्वे बांधकाम विभागाचे अभियंता जबाबदार आहेत. माधवनगर, बुधगाव, कवलापूर, तासगाव, विटामधील येणाऱ्या जाणाऱ्या लोकांचे बऱ्याच दिवसापासून हाल होत आहेत आणि विशेष करून व्यापाऱ्यांचे खूप मोठे नुकसान होत आहे. याला सर्वस्वी जबाबदार रेल्वे ठेकेदार आणि रेल्वे बांधकाम विभागाचे अभियंता जबाबदार आहेत. येत्या एक ऑक्टोबरला जर चिंतामन नगरचा ब्रिज दोन्ही बाजूंनी सुरळीत चालू झाला नाही तर सांगलीच्या रेल्वे स्टेशन मास्तरच्या ऑफिसला कुलूप ठोकण्याचा इशारा मराठा स्वराज्य संघाचे राज्य प्रवक्ते माननीय संतोष पाटील यांनी दिलेल्या प्रसिद्धी पत्रकात म्हटलं आहे.